नमस्कार मैत्रिणींनो, स्वाद महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत राजगिराचा चिला. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी राजगिरा, राजगिऱ्याचं पीठ घेतलंय, मिरच्या घेतल्या ते चिरून, जिरे, पाणी आणि स्वीट पोटॅटो मी उकडून घेतलेले आहेत. तुम्ही बोट पोटॅटो पण टाकू शकता. पोटॅटोच्या ऐवजी मी स्वीट पोटॅटोचा यूज केलेला आहे. आता आपण ह्याच्यावरची साल काढून मॅश करून घेऊया. मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण राजगिरा पीठ टाकून घेऊ, एक वाटी घेतलेला. जिरे आणि मिरच्या टाकून घेऊया. अर्धा चमचा रॉक सॉल्ट, थोडं थोडं टाकून बॅटर बनवून घेऊया. अशा प्रकारे बॅटर रेडी झालेलं आहे. थोडंसं घटसर आहे. आता आपण आणखी ह्याच्यात पाणी टाकून घेऊया. आणखी थोडा पाण्याचा वापर करून बॅटर आता परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. पाच मिनिट आपण रेस्ट करू देऊया. ह्याच्यात तुम्ही दहीसुद्धा घालू शकता, ऑप्शनल आहे. मी नाही टाकलेला, मी यूज नाही केला. इथं पॅन तापत ठेवलेला आहे. पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण पॅनवर हा बॅटर टाकून घेऊया. पॅनला आधी तेल लावून घेऊया. त्यानंतर बनवलेला बॅटर तव्यावर टाकून घेऊया.